नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, सुरडी या गावामध्ये प्रगतशील बागायतदार अ, मारुती बळीराम पाटेकर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आपण.
मारुती बळी पाटेकर.
आज ते गेले दोन वर्ष झालं अ, यश फर्टिलायझरचं Vijay Kumbhar सर यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करतायत. तर आज आपण बघू शकतो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या तत्वावरती ते शेती करतात. घड वगैरे जर बघितलं एकदम चांगले घड आलेले आहेत. तर त्यांनी आपल्या कंपनीचं वाय पॉवर वापरलेलं आहे. तर त्यांच्या माध्यमातून आपण अ, जाणून घेऊया की त्यांनी अ, या प्लॉटवरती कोणत्या दिवशी काय मारलं आणि कशा पद्धतीने ते नियोजन करतात आणि खर्च किती टक्के कमी झाला. नमस्कार.
नमस्कार, मी मारुती बळी पाटेकर, राहणार सुरडी. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव दोनशे तेवीस नव्याण्णव तीनशे वीस. मी कुंभारसरांच्या मार्गदर्शनाखाली या बागेचे नियोजन चालू आहे सध्याला, दोन वर्ष झालं. तरी मी त्यांचे वाय पॉवर हे औषध जे एच्या फवारमध्ये तीन वेळेस वापरले आहे प्रत्येक जे एला. तरी असा वाय पॉवरचा रिझल्ट मला आलेला आहे. तर एकदम सुसज्जित असा रिझल्ट आहे वाय पॉवरचा आणि खर्चाची सुद्धा बचत पन्नास टक्केपेक्षा कमी झालेली आहे आणि त्यांचं शेड्यूल एकदम स्वस्त आणि मस्त आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या कुंभारसरांच्या मार्गदर्शनाखाली यावे हे असं मला तर चांगला अनुभव आलेला आहे. तर हे एकदम मस्त आणि स्वस्त आहे व कुंभार सरांचं मार्गदर्शन म्हणजे तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघतच असाल किंवा कुंभार सर प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करतात आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे ते त्यांचं मार्गदर्शन म्हणजे असं नाही किंवा फी वगैरे देऊन वगैरे काही नाही. तुम्ही बघत असाल की कुंभार सरांना फ्री फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे चालू आहे. तरी वाय पॉवर हे मस्त आणि स्वस्त टॉनिक आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी वापरावं एवढीशी माझी नम्र विनंती.
आणि तुम्ही जे खर्च आता हे किती एकर सगळा प्लॉट आहे?
ह्या एक एकर प्लॉट आहे माझा, बाराशे झाड आहेत माझी.
एक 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 एकराला तुम्ही खर्च किती करत होता अगोदर?
आता पहिले माझा खर्च एक लाख रुपये झालता पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी आता मी पंचेचाळीस हजार रुपयात पूर्ण खर्च होतो माझा सध्या चालू घडीला आता औषधाचा बरं का, औषधाचा.
बरोबर. हां हां बरोबर. शेतकरी शेतकरी बांधवांनो, बघू शकता आपण की आज पाटेकर साहेब सांगतायत की माझा एक लाखापर्यंत खर्च जात होता, पण आज Vijay Kumbhar सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्षात न भेटता यूट्यूबच्या माध्यमातून त्यांचे व्हिडिओ बघून ते आज शेती करतायत आणि त्यांच्या माध्यमातून आज पन्नास टक्के खर्च कमी झालेला आहे. आपल्या समोर ते एक उदाहरण आहे की शंभर टक्के कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार उत्पादन होऊ शकतो. आपण जर हा प्लॉट बघितला तर एकदम सुंदर असा प्लॉट आलेला आहे त्यांचा. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कमीत कमी खर्चामध्ये शेती होऊ शकते, द्राक्ष शेती करू शकतो आपण. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण यश ॲग्रोचं ॲप घेतलं पाहिजे, त्यांचं द्राक्ष प्रशिक्षणाचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण द्राक्ष शेती केली पाहिजे. कमीत कमी खर्च केला पाहिजे. जर आपल्या हातात दर नसेल परंतु खर्च कमी करणं हे आपल्या हातात आहे.
कमी करा, आपल्या हातात आहे.
हा, तर सर्व शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा हीच नम्र विनंती. धन्यवाद.